ऐका मग तो श्री अनंतू पार्था ते असे म्हणतो, पैगा तू योगयुक्तू झालासी आता. आता भगवान श्रीकृष्ण त्या पार्थाला अर्जुना म्हणतात की तू योगयुक्त झाला आहेस. योगयुक्त झाला का? तर भगवंताच्या सगुण प्रेमावर, सगुण रूपावर त्याचं प्रेम असल्यामुळं, आणि सगुण आणि निर्गुणात भेद नाहीये या दृष्टीनं सगुण आणि निर्गुणामध्ये आपल्याला एक सामान्यपणे साधारण साधारण वेदांत ज्यांनी शिकलाय किंवा अर्धवट ऐकलाय त्यांना असं वाटतं की सगुण म्हणजे काहीतरी अशुद्ध झालं वगैरे. तसं नाही आहे. सगुण कधी अशुद्ध होत नाही. म्हणजे घटाकाशाचा जर आपण उपमा दिली तर घटाकाशात घटाचा कुठलाच उपाधीचा संबंध त्या आकाशाला येत नाही, आणि त्यामुळे घटाची माती त्या आकाशाला लागते का? नाही लागत. घटातलं पाणी आकाशाला लागतं का? नाही लागत, काहीच लागत नाही. तरी घटाकाशानं तो उपाधियुक्त झाला की नाही, परिच्छिन्न एवढंच होतं, पण बाकी त्यांना हे होत नाही, म्हणजे परिच्छिन्न पण होत नाही.
परिच्छिन्न होतं.
वस्तुतः परिच्छिन्न होण्यासाठी आकाश तोडतो थोडीच, ते विभाग थोडीच केला जातो. परिच्छिन्न झाल्यासारखं होतं. काय त्याला काय आहे, वास्तविक उपाधी जर विचार केला तर वास्तविक उपाधी जो आहे हा परिच्छिन्न करतच नाही. हा एक मोठं उपाधीचं आहे की विशेषण, उपाधी आणि उपलक्षण असे तीन प्रकार आहेत की जे मान जे एखाद्या गोष्टीला वेगळे करतात. व्यावर्तक आहेत हे तिघं, विशेषणही व्यावर्तक आहे, उपाधी व्यावर्तक आहे आणि उपलक्षणही व्यावर्तक आहे. पण त्यातलं विशेषण जे व्यावर्तक आहे ते विशेषण हे कार्याला चिटकून असतं. म्हणजे निळा निळं कमळ, लाल जास्वंद, यातले लाल रंग जे आहेत, निळा रंग, हे त्या कार्याला चिटकून आहे. त्या ह्याला कशाला, फुलाला चिटकून आहे. आणि असं चिटकून राहून ते त्याला व्यावर्त करतं. उपाधी जो आहे तो घटासारखा आहे, तो आकाशाला चिटकलेला नाही आहे, बाहेर राहून वर्तमान लावून काम करतो. आणि उपलक्षण नावाचं जे प्रकरण आहे ते असं आहे की ते घटासारखं पण काम करत नाहीत, ते राहतं किंवा राहत नाही, दोन्ही त्याची स्थिती आहे. कधी असतं कधी नसतं. उदाहरणार्थ एखाद्या गावात गेलं तर मी मागे एक दोन तीन वेळा दिलं याचं उदाहरण, पण ते ते कावळा बसलेलं घर म्हणजे त्या माणसाचं घर आहे असं सांगितलं. सरपंचाचं घर कोणतं ते कावळा बसलेलं घर आहे. आता कावळा काही त्या घराचा अभिन्न अंग नाही आहे. ज्यावेळेस आपण त्या घरात शिरतो तो पण कावळा उडूनही गेलेला असतो, आहे की नाही? म्हणजे कावळा उडून जरी गेलेला असला, कावळा त्या याचा अभिन्न अंग जरी नसला तरी सुद्धा कावळा काय करतो, त्या घराला हे करतो, वेगळेपणा आणून जातो. मग कावळा झाला उपलक्षण. हा धर्म त्याच्या ठिकाणी राहत नाही. हा दोन्हीतले निघलं भान. तसं ब्रह्म सगुण झालं म्हणजे काय झालं, माया उपाधी झाली, मायोपाधी झाली, माया ज्याच उपाधी झाली तर घटोपाधिक आकाशाला जसं घटाचा कोणताही संबंध राहत नाही, तसं मायोपाधिक ब्रह्माला, मायोपाधिक चैतन्याला मायेचे कोणतेच गुण लागत नाहीत. त्यामुळे शुद्ध जितकं ब्रह्म निर्गुण जितकं शुद्ध आहे तितकंच हे पण शुद्ध आहे. आणि ज्यावेळेस घटाकाश असतं त्यावेळेस ते महाकाश नसतं का? असतंच. दृष्टांतामध्ये जर विचार केला तर घटाकाश उपाधी लागली, घटाची उपाधी लागली म्हणून ते महाकाश नाही का? महाकाशाशी ते अभिन्नच आहे त्यावेळेसही, त्यावेळेस सुद्धा ते महाकाशच असतात. तसं ज्यावेळेस हे सगुण ब्रह्म वगैरे असेल किंवा जीव वगैरे काय, त्यावेळेस ते ब्रह्मच आहे, ते निर्गुण ब्रह्मच आहे, शुद्ध ब्रह्मच आहे, निर्विशेष ब्रह्मच आहे. फक्त उपाधी वशात आपल्याला ते तसं वाटत नाही, एवढा फरक तो फरक आहे. वाटत नाही असं वाटतं एवढंच आहे ते, वाटणे आणि न वाटणे. वास्तविकता जर विचार केला तर ते ब्रह्मच आहे. वास्तविकता उपाधीने ते अशुद्ध झालेलं नाही आहे. मुद्दा लक्षात आलाय ना, की जसं अध्यस्त पदार्थाचं एक वैशिष्ट्य असतं की यत्र यदध्यासः तत्कृतेन दोषेण गुणेन अणुमात्रेणापि न संबध्यते असं म्हटलंय. जिथं ज्याच्यावर ज्याचा अध्यास झालेला असेल त्या अध्यास अध्यस्त पदार्थाचा गुण किंवा दोष काहीच त्या अधिष्ठानाला लागत नाही. उपाधीचा गुण किंवा दोष हे त्या ब्रह्म्याला लागत नाही. जसं दोरीवरच्या सापाचं जर उदाहरण घेतलं तर दोरीवरच्या सापाचा गुण म्हणजे थंडपणा, तो त्या दोरीत येत नाही. विष पण गुण दोष आहे, विष येत नाही, दोन्ही येत नाही त्या दोरीला. येतो येत ध्यास हा तत्कृतेन गुणेन गुणेन दोषेण अपि अणुमात्रेण अपि, एवढा सुद्धा संबंध नसतो.
पण निर्गुण ब्रह्म जे आहे ते मायेमुळे सगुण होतंय का कशामुळे होतंय?
मायामुळेच की त्याची उपा
असं काय त्याला कारण आहे ज्याला सगुण व्हावं लागलं?
निर्गुण ब्रह्म स्वतः काही काम करू शकत नाही ना. जगताचं सगळं पसारा करायचं, जगत चालवायचं, जगत निर्माण करायचं, काय करायचं, जगात आता लय करायचं, हे तिन्ही गोष्टी ज्या आहेत हे निर्गुण ब्रह्म काही करू शकत नाही, कारण ते काहीच का ते सगळीकडे आहे, व्यापक आहे. व्यापक अवस्थेत ते काहीच करू शकत नाही.
म्हणजे मायेची
निव्वळ माया काही करू शकत नाही हे लक्षात घ्या, आणि निव्वळ ब्रह्मही काही करू शकत नाही. हे दोघे एकत्र आले पाहिजेत. हे दोघे एकत्र येत असताना या दोघांचा तादात्म्य अध्यास होत असतो, अध्यासच येतोही. एकत्र आले खरे एकत्र येत नाहीत, त्याचा एक संबंध येतो, त्या संबंधाचं नाव काय? तादात्म्य अध्यास नावाचा संबंध असतो. आणि मग ते तादात्म्य ध्यासाने सगुण होतं ते ब्रह्म. आणि मग ते सगुण झालं होतं म्हणजे झाल्यासारखं वाटतं. म्हणजे शब्दप्रयोग जर नीट अगदी शुद्ध पद्धतीने जर करायचं तर ते होत नाही, ते तंतोतंत अजिबात होत नाही.
तंतोतंत
ते मग आपलं त्याचं उदाहरण दिलं की घटाकाश आपण म्हणतोय, पण घटाकाश जेव्हा म्हणतो तेव्हा त्या घटातलं जे आकाश आहे ते महाकाशच आहे. घटानं थोडी ते अशुद्ध झाले किंवा घटाने त्याला थोडी त्याचे तुकडे वगैरे पाडलेत. अखंड आहे की नाही आकाश? आकाश जितकं शुद्ध निर्मळ स्वच्छ आणि अखंड आहे, आत्माही तेवढं शुद्ध निर्मळ स्वच्छ अखंड आहे.
म्हणजे आपण अंश हा शब्द वापरतो तो चुकीचा आहे.
हो, अंश अंश म्हणलं की ते हे आलं, सावयव झालं. आणि सावयव पदार्थ काय एक लक्षात घ्या, सावयवत्व आलं की अनित्यत्व आलं, आणि अनित्यत्व आलं की आत्मा नित्य नाही राहणार. मग मोक्ष विक्षय सगळ्या कल्पना तुमच्या सगळ्या व्यर्थ ठरतात. मोक्ष मध्ये कसं आहे, किंवा कर्ममार्ग सुद्धा हा तुमचा जर आत्मा जर अनित्य राहिला तर कर्ममार्गही गडबडला तुमचा. पण गडबडला तर गडबडला. कर्ममार्ग म्हणजे कसं होतं की ज्यानं केलं तो राहत नाही. बौद्धांच्या मध्ये हा अवश्य दोष आहे. अकृताभ्यागम आणि कृतप्रणाश हे दोन दोष जे आहेत ना, हे बौद्धांच्या मध्ये. बौद्धांचा आत्मा स्थिर नाही आहे, क्षणिक आहे. म्हणजे मी आता ज्ञानेश्वरी सांगतोय, या दोन क्षणातला आत्मा वेगळा, अजून अर्ध्या तासानंतर आत्मा वेगळा. आता ज्ञानेश्वरी सांगणे पुण्यकर्म आहे की नाही, हे ज्या आत्म्याने केलं या अर्ध्या तासामध्ये दर दोन क्षणाला वेगवेगळे वेगवेगळे आत्मे झाली, ती एक पाच पन्नास आत्मे झाले समजा, गृहीत धरा काय, ह्या पाच पन्नास आत्म्यांना या चांगल्या कर्माचं फळच मिळत नाही, कारण ते मेले ना त्यांच्या हिशोबानं, क्षणिक आहेत. आणि ज्यांनी काही भोगलं असेल चांगलं कर्म, किंवा मी दोन थोबाडीत मारलं कोणाच्या, म्हणजे मी आत्ता दोन थोबाडीत मारलं, त्यामुळे म्हणलं थांब मी चार माणसं बोलून आणतो, तर चार माणसं बोलून आणली आणि तो मला मारायला लागला. तर ना बौद्धांच्या मतानुसार ज्या आत्म्यानं मारलंय तो आत्मा नसतोच त्यावेळेस.
दुसऱ्याच महात्म्यानं मारला असा अर्थ आहे. म्हणजे तो त्या कर्माचा भोग कोणी बघितला? दुसऱ्याच भोगला. का क्षणिक आहे आत्मा त्यांचा, त्यांचा या क्षणी उत्पन्न होतो, दुसऱ्या क्षणी नष्ट होतो, दुसऱ्या क्षणी दुसऱ्या क्षणी नष्ट होतो, ते क्षणावस्था येतो, तीनच क्षण राहतं. मग असं आत्मा काय कामाचे? मग आत्मा अनित्य मानण्यामध्ये, पण पुनर्जन्म आणि पूर्वजन्म मानण्यामध्ये हाच मोठा विषय आहे ना. जे केलं नाही ते भोगायचे. जर पूर्वजन्म पुनर्जन्म तुम्ही नाही मानला तर हेच दोन दोष आहेत. अकृत अभ्यागम, जे केलं नाही ते स्वीकारावं लागतं. चांगलं असेल तरी ठीक आहे, कोणाला काही बरं वाईट वाटणार नाही, पण सगळ्यात चांगलं थोडीच असतं, काही वाईटही असतं की नाही, पण ते वाईट का भोगायचं? आणि कृतप्रणाश, जे वाईट किंवा चांगलं जे काही केले ते नष्ट होतं. म्हणून पूर्वजन्म मानणं भाग आहे. आणि पूर्वजन्म मानायचं असेल तर आत्मा हा नित्य असला तर उपयोग आहे, नाहीतर बौद्धांकडे हा प्रश्न राहतोच ना, कोण जन्मत? आत्मा त्यांचा तो दोन दोन क्षणाने नष्ट होतो, मग नेमकं कोण भोगायला आणि कोण जन्मले आणि कोणता आत्मा त्याच्यात आलाय हा प्रश्न राहतो ना. त्यामुळं ही व्यवस्था जर नीट मानायची जर झाली तर आत्मा नित्य मानणं आवश्यक आहे. आणि नित्य वस्तू ही तेव्हाच शक्य आहे की जेव्हा ती वस्तू निरवयव राहते, आकाररहित राहते, निर्गुण असते. निर्गुण म्हणून ब्रह्म कसं मानलं आपल्याकडे? निर्गुण, निर्धर्म, निर्विशेष, निराकार, निरवयव, नित्य शुद्ध, नित्य बुद्ध, नित्य मुक्त, नित्य असं आपण मानलंय. ब्रह्माचे हे जे सगळे स्वरूप आपण जर बघितले तर काय ते नित्य आहेत ते सगळे, त्याचं कारण ते. आता निर्गुण निराकार हे दोन महत्वाचे. आकाश त्यामुळे निर्गुण निराकार आहे. आपला आकाश निराकार आहे पण निर्गुण नाही, सगुण आहे. तर शब्द नावाचा गुण त्याला आहे आकाशाला. आकाशाने शब्द नावाचा गुण भासतो म्हणून तो निर्गुण नाही, ते सगुण झालं. गुण आला, धर्म आला की तो विकार आला. त्यामुळे वेदांत मतामध्ये आकाश हे अनित्य. आत्म्याच्या जवळ जाणारा आकाश हा दृष्टांत खूप जवळचा जरी असला तरी आकाश नित्य नाही आहे. वेदांत मतामध्ये आकाश उत्पन्न होतं आणि आकाश नष्ट होतं. का? तर ते निराकार जरी असलं ते सगुण आहे.
म्हणून ब्रह्म्याच्या ठिकाणी सगुणतेचा आरोप आहे. म्हणजे जेव्हा ब्रह्म सगुण होतं, सगुण ब्रह्म झालं, कृष्ण रूप अवतार धारण केला, राम रूप अवतार धारण केला, गजानन रूप अवतार धारण केला, तर हे जे अवतार धारण केलं आहे ह्या आरोप आहे. त्यामुळे मूळ चैतन्य तसं तसंच आहे. हा दोन्हीतला फरक आहे. चित विलास, जसं कुंडलामध्ये सगळीकडे सुवर्ण भरूनच आहे, वरचा आकाराचा फक्त आरोपच आहे, तसं हे अवतारत्वाचा आरोप आहे. नाही तर सच्चिन मात्र एक मूर्त हा ब्रह्म जे आहे, कृष्ण जे आहेत ते कसे आहेत? सच्चिन मात्र एक मूर्ती आहेत. कृष्ण म्हणा, राम म्हणा, कोणी जे काय आपण पंचायतज्ञ म्हणतो, देवी म्हणा, हे सच्चिन मात्र एक मूर्त आहे. म्हणून इथं काय सांगितलं की सगुण आणि निर्गुण, जे सगुण आहे ते निर्गुण आहे, जे निर्गुण आहे तेच सगुण आहे, हे लक्षात घ्या. आणि निर्गुणाहून सगुण झाला म्हणून ते त्याच्यात फार काही कमीपणा आला किंवा ते अशुद्ध झालं असं मानायची आवश्यकता नाही, आवश्यकता नाही.
उपासनेसाठी सगुण होतं.
उपासनेला सर्वात सोपं सगुणच आहे ना. चिंतनशील मनाला निर्गुण लवकर घेतोय. आपल्याला सवय जी आहे ना साकार पदार्थांची, आपल्याला जी सवय आहे, मनुष्य मनाला जी सवय आहे, काहीतरी आकार असला पाहिजे, त्याशिवाय आपल्या दृष्टी ग्रहण करत नाही, आपले चक्षु आपलं काय श्रोत्रही ग्रहण करत नाही. शब्दांच्या द्वारा ग्रहण करायचं असेल तर आपल्याला निर्गुण निराकार पदार्थच लक्षात येत नाही. आता आपण शब्द बोलतो हा भाग वेगळा, निर्गुण आहे निराकार आहे हे आपण वेदांताच्या पाठात बोलतो, ऐकतो, सगळं आहे. पदार्थ समोर येतो का? येतच नाही, कारण ते आपल्याला सवयच नाही आहे. निर्गुण निराकाराचं ध्यान करा म्हणलं तर आपल्याला ते सहज लवकर होत नाही सवय, ते हळूहळू हळू होईल. म्हणून सगुण मुख्य. आणि जगत चालत असताना तर सगुणाचंच प्राधान्य आहे ना, तसा विचार जर केला. म्हणून अद्वैती जरी झाले तरी मुक्त झालेला मनुष्य काही निर्गुणात जातो असं म्हणत नाहीत, ते सगुण ब्रह्मालाच प्राप्त होतं असंच म्हणतात. जगत चालू असताना एखादा मुक्त झाला, आता शुकाचार्य मुक्त झाले, वामदेव मुक्त झाले की नाही, ते कुठं गेले? ते निर्गुण ब्रह्मात गेले असं म्हणत नाही, सविशेष ब्रह्मालाच प्राप्त आहे, सगुण ब्रह्मालाच प्राप्त झाले असं सांगितलं. असो, तर सांगायचं ऐका मग तो श्री अनंतू पार्था ते असे म्हणतो, पैगा तू योगयुक्तू झालास आता, तू माझ्या ठिकाणी प्रेम लावलंस ना म्हणून तू योगयुक्त झालास. योगाचं काय, कुठल्या ना कुठल्या रूपानं चित्त स्थिर करणं हे योगाचं लक्ष आहे. चित्त स्थिर झालं ते सगुण ब्रह्माच्या ठिकाणी झालं काय, निर्गुण ब्रह्माच्या ठिकाणी झालं काय. चित्त स्थिर झालं की तो योग झाला. म्हणून तो म्हणाले तू योगयुक्त झालाच म्हणाले. मज समग्राते जाणसी ऐसे, आपल्या तर हातीचे रत्न जसे, तुझं ज्ञान सांगणे तैसे विज्ञानेसी. म्हणले मी काय करतो आता तुला, तू योगयुक्त झालायस म्हणजे तुझ्या ज्ञानप्राप्तीची योग्यता आली आहे. हे सगळं बोलण्याचं तात्पर्य काय आहे, आतापर्यंत एवढं भगवंतांनी त्याचं कौतुक केलं नाही, आता कौतुक केलं का, तर ज्ञानप्राप्तीची योग्यता त्याच्यात आली आहे. म्हणून म्हणाले आता हे समग्र आते जाणसी, मज समग्र आते जाणसी असे, माझं सगळं तत्वज्ञान, समग्र तत्वज्ञान जशा पद्धतीने जाणशील तू त्याप्रमाणे मी तुला सांगेन. किंवा म्हणजे कसं जाणशील, आपल्या तळ हातीचे रत्न जैसे, तळ हातावरचं रत्न जितकं स्पष्ट पाहशील तितकं तळ हातामध्ये असलेलं तसं ब्रह्म तुला मी दाखवेन. तुझं ज्ञान सांगेन ऐसे विज्ञानेसी, मी तसं तुला ज्ञान सांगतो म्हणाले. विज्ञानासह विज्ञासी विज्ञानेसी म्हणजे विज्ञान आणि ज्ञान हे दोन्ही तुला असं सांगेन की तुला तळ हातावर ब्रह्म स्पष्ट दिसेल. ज्ञान विज्ञान हे तुला इतकं स्पष्ट होईल म्हणाले. एक येत विज्ञाने काय करावे, ऐसे घेसी तरी स्वभावे, तरी पण आधी जाणावे तेची लागे. आता तुला असं वाटेल मला ज्ञान सांगत असं विज्ञानाची गरज काय असं तुला वाटेल, पण विज्ञान समजल्याशिवाय ज्ञान समजणार नाही, म्हणून तुला आधी विज्ञान सांगणं आवश्यक आहे म्हणाले. परी तरी आधी जाणावे तेची इथे. विज्ञान नाही म्हणजे आधी प्रपंच ज्ञान नीट समजलं तर परमार्थ समर्थ तेच म्हणतात ना, आधी प्रपंच करावा नेटका मग परमार्थ विवेका म्हणतात ना, तेच तोच तात्पर्य अर्थ इथं. म्हणून आधी पै जाणावे तेची लागे. मग डब्याची वेळ छातीती जाणीवेचे डोळे, जैसी तिरी नावन ढळे टेकली साथी. ज्याप्रमाणे नदीच्या काठाला लावून आडळ राहते त्याप्रमाणे ज्ञान प्राप्त झालं की मग मनुष्य अडळ राहतो, हालत नाही, चंचलता येत नाही, सुख दुःख काही होत नाही त्याला. दुःखाच्याही पलीकडे गेलेला असतो, सुखाच्या पलीकडे गेलेला असतो. तशी जाणीव जेत न रिगे, विचार मागुता बोलिनगे, तर्को आणि नेगे अंगी जयाचा. तिथं त्या अशी स्थिती होते त्याला की जाणीव राहत नाही, विचार सुद्धा राहत नाही, तर्क सुद्धा काम करत नाही. कारण जाणीव होणे, विचार होणे, तर्क करणे यासाठी सगळ्या वृत्तीचा विचार आहे. हे सगळे वृत्त्यात्मक आहे, हे लक्षात ठेवा. वृत्ती स्थिर झाली एकदा तर ती इकडे तिकडे कशी जाईल. एका ठिकाणी वृत्ती स्थिर झाल्यानंतर जाणीव कशी राहणार? जाणीव नेणीव जे काय आहे हा ते जे काय असेल जाणीव म्हणजे वृत्तीरूप ज्ञान, नेणीव म्हणजे वृत्तीरूप ज्ञानाचा अभाव. हे दोन्ही भगवंताच्या ठिकाणी असं तिथं म्हणायचं. तसंच ते इथं सांगताय की तिथं तुमचं तर्क चालणार नाही. तर्काला सुद्धा काय वृत्तीच आहे ना. तर्क म्हणजे काय असतो? युक्ती. मागच्या याच्यावरून अनुभवाला या आता काहीतरी आपण विचार करत असतो, लावत असतो, अनुमान लावत असतो. तर तसं म्हणलं अर्जुना तजा नामज्ञान एर प्रपंचू हे विज्ञान ते तर सत्यबुद्धी ते अज्ञान हेही जाण. म्हणून म्हणाले अर्जुना, अशी जी स्थिती आलेली असते जिथं तर्क काम करू शकत नाही, जाणीव काम करू शकत नाही, त्या स्थितीला किंवा त्या गोष्टीला म्हणायचं ज्ञान. आणि एर प्रपंच विज्ञान, त्याच्यावरून सोडून जो विस्तार आहे किंवा प्रपंच आहे त्याला काय म्हणायचं? विज्ञान म्हणायचं. आणि त्या विज्ञानाच्या ठिकाणी, प्रपंचाच्या ठिकाणी सत्यत्व बुद्धी असणं ते तर सत्यबुद्धी, ते अज्ञान. ज्ञान, विज्ञान आणि अज्ञानाच्या व्याख्या केल्या ज्ञानोबारायांनी, हेही जाणं. काय काय केलंय? ज्ञान म्हणजे काय? जे ब्रह्मविषयक आहे, म्हणजे ब्रह्माच्या ठिकाणी जाऊन स्थिर होतं, स्थिर अशा ठिकाणी राहतं. जाणीवेने जे जाणता येत नाही, विचार केला कळत नाही, तर्क जिथं काम करत नाही, अशी जी स्थिती असते, असं जे असतं त्या स्वरूपापर्यंत त्या, त्या स्वरूपाच्या त्याला म्हणतात, त्या स्वरूपाला ज्ञान म्हणतात. कळलं? त्याच्याशिवाय जे आहे ते सगळे विज्ञान आहे. आणि प्रपंचाचं ज्ञान जे आहे हे प्रपंच ते विज्ञान. हा, आणि प्रपंच ज्ञानाला, प्रपंचाला सत्य मानणं हे अज्ञान आहे. अज्ञानाची व्याख्या ही माया माया म्हणतो, मायेची व्याख्या हीच. जे मुळात नाही ते आहे असं मानणं, जे सत्य नाही ते आहे असं वाटणं, तेच माया. म्हणून एर ते तर सत्यबुद्धी ते अज्ञान ही जाणं. आता अज्ञान अवघे हरपे विज्ञान निशेष करपे आणि ज्ञान ते स्वरूपे होणी जाईजे. आता मी तुला असं सांगतो की तुझं संपूर्ण अज्ञान जाईल, विज्ञान करपून जाईल. म्हणजे काही करपून जाईल याचा अर्थ त्याचा उपयोग काही होणार नाही विज्ञानाचा. आणि निशेष करपून जाईल आणि ज्ञान ते स्वरूपे होऊन जाईल आणि ज्ञानाचं स्वरूपात तू होऊन जाशील. अशा पद्धतीने ज्ञान मी तुला सांगणार आहे या सातव्या अध्यायामध्ये, हे लक्षात घ्या.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव.